कित्येक दिवस आंघोळ न केलेल्या, जटा झालेल्या, रस्त्यावरचं खरकटं किंवा कोणत्याही वस्तू उचलणाऱ्या अनेक व्यक्ती आपण बघतो. वेडा किंवा वेडी म्हणून त्यांना संबोधलं जातं. हे जीव देखील याच समाजव्यवस्थेचा एक भाग असतात, पण तरी देखील समाजापासून वेगळी. अशा जीवांना शहाणं करण्याचं व्रत ratnagiriतल्या सचिन शिंदे यांनी घेतलंय. सचिन शिंदे यांनी सुरू केलेल्या या कार्यात आज अनेक हातांची साथ लाभते.
आपली ही संस्था गेली 5 वर्ष बेवारस मनोरुग्ण यांच्यासाठी काम करते आणि ही जेव्हा आपण स्थापन केली त्यावेळी आपण असं ठरवलं नव्हतं की फक्त मनोरुग्णांसाठी काम करावं, पण एकंदरीत आम्ही सामाजिक काम करत असताना आम्हाला ते दिसण्यात आलं की सर्वात जास्त हाल होत असतील तर अशा मनोरुग्णांचं होत होते आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करायचं ठरवलं. सुरुवातीला त्या मनोरुग्णांना हात लावण्याचं डेअरिंग मी एकट्यानेच केलं, पण आज अभिमान वाटतो की आज एकट्याचे 56 जण झाले आणि आपल्याकडे स्त्री पुरुष वेगळे गट झाले आहेत की जेणेकरून एखादी स्त्री जेव्हा मनोरुग्ण असते तेव्हा आपली स्त्रियांची टीम जाऊन त्यांचा रेस्क्यू करते आणि पुरुषांचं असेल तर पुरुष करतात. आणि आज आपण ह्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 100 आपण मनोरुग्ण उचलले आहेत. आता नुकतेच गेल्या आठवड्यामध्ये आमचे 100 मनोरुग्ण पुरे झाले. ही जेवढी आनंदाची गोष्ट आहे तेवढीच वाईटही गोष्ट आहे की अशा माणसांना काही त्याच्यामध्ये असे होते की लक्षच दिलेलं नाही किंवा शोधलेलेच गेले नव्हते आणि काही शोधत होते नातेवाईक, असे त्यामध्ये मनोरुग्ण होते. आणि आता रिसेंटली आपण जो 100वा मनोरुग्ण उचलला हा पुढे ट्रीटमेंट केल्यानंतर त्याला थोडी जी माहिती दिली तर तो ऑर्थो सर्जन आहे दिल्ली हॉस्पिटलला. त्याच्याशी आता आमची ट्रीटमेंट चालू असतानाच त्याच्या वडिलांशी संपर्क चालू आहे. तसंच गेल्या वर्षी आपण एक उडीसाचा मनोरुग्ण दिला जो 4 वर्ष मिसिंग होता आणि त्याचं या मार्च महिन्यामध्ये लग्नसुद्धा झालंय. त्याने तिथे जाऊन हातमागाचा व्यवसाय सुरू केलाय. सांगायचं तात्पर्य असं आहे की देवाने माणसाला जो जन्म दिला आहे तो सर्वांनी जगण्यासाठी दिलेला असतो. काही असं जर म्हणायला गेलं तर कदाचित ती त्यांची तेवढा 4 वर्षाचा काळ हा त्याची शिक्षा होती असेल काही वाईट कर्माचं असं समजून, पण जी आपण जी संधी देतोय ही आपल्याला कितीही पैसा खर्च केला तरी हा जो आनंद आहे हा आपल्याला कधीच मिळू शकत नाही आणि हा आनंद आम्ही फक्त घेऊ शकतोय. आणि माझं समस्त ratnagiri आणि समस्त महाराष्ट्रातल्या लोकांना आव्हान आहे की मनोरुग्ण हे जन्मताच नसतात, तर ते कुठल्या तरी धक्क्याने किंवा आजारपणाने आलेले असतात, तर त्यांनाही माणूस म्हणून वागवा.
त्यांना ते गलिच्छ असतात, हे असतात, त्यांना हौस म्हणून नसतात की ते त्यांना ते समजत नसतं म्हणून ते असतात. त्यांना सुद्धा फक्त मायेचा, आपुलकीचा हा शब्द हवा असतो. त्यांनी तुम्हाला जवळ केलं तर तुम्हाला काही करणार नाहीत. आणि ratnagiri जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा यामधील मनोरुग्ण उचलण्याचे आम्हाला अधिकार जे शासनाने दिले आहेत, तर माझं या समस्त चारही जिल्ह्यांना आव्हान आहे की जर असं कुठे दिसलं तर ते त्यांनी आम्हाला राजरत्न प्रतिष्ठानला कळवावे.
शहाण्यांना वेडं ठरवणाऱ्या या जगात वेड्यांना शहाणं करण्याचं असिधारा व्रत सचिन शिंदे आणि राजरत्न प्रतिष्ठानने घेतलंय. न उत्ता न मातता ते हे व्रत निभावतीलच, पण आपण देखील त्यांना सहकार्य करूया.